हाय,
हाय, नमस्कार.
कसा आहेसा? बरा आहेसा का?
कसा आहे? लाईक आणि सबस्क्राईब करा. आम्हाला आम्ही कोणाला काय मामीनो, तुम्ही आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करा. आम्ही तुम्हाला हिलो पाठवणार आहे. कोण आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करणार नाही आहे. आपण लाईक आणि सबस्क्राईब करणार तुम्ही. हा हे आमचं घर. मी मी हाय मी हाय मुलगी. मी मी शाळेला जातो. मी कुठं शाळेला जातोय? माझ्या ग्रामपंचायतीमध्ये. या आमची शाळा ग्राम आमची ग्रामपंचायत ग्रामपंचायतीमध्ये आहे.
आयुष्मती भव.
चला आता भात डाळ मेथीची भाजी शिजल्या का बघूया.
आपको अपने जन्मदिन कोटि कोटि बधाई दीदी
आता मेथीची भाजी पण केली आहे, डाळ पण केली आहे, भात केलेला आहे.
मुझे मुक्त करने के लिए बहुत बहुत धन्यवाद।
आता मुलासनी भूक लागली आहे, तर
धन्यवाद हमें नहीं,
बुगाकडे
आता ह्याला भूक लागली आहे, आता त्याला पण जेवायला देऊया आमच्या रुद्राला.
अपनी बहन का कीजिए जो आज का पूरा दिन आपके साथ व्यतीत करना चाहती
आहे का ना रुद्रा, भूक लागल्या? सांग यासनी भूक लागल्या म्हणून. मारा.
है।
आता रुद्राला पण भूक लागल्या, रुद्राला पण जेवायला द्यायचं आहे का ना पिल्या? भूक लागल्या ना? हा, त्यांनी जेवलेत का विचार? विचार जेवलेत का? तुम्ही पण जेवला काय सांगा दुपारचं. हम्म आकांक्षा,
तुम्ही का जेवला आता का दुपारचं?
आमची आकांक्षा पण आता जेवणार.
माझं आमचं नाव माहीत आहे का नाव का?
दीदी, अच्छा, पुरानी स्मृतियां पुनः जिएंगे और नई स्मृतियां
की की
तर चला आता मी तुम्हाला दाखवते की काय काय जेवण बनवलं आहे आणि काय काय नाही बनवलं आहे.
संजोएंगे, नई स्मृतियां संजोएंगे, नई स्मृतियां संजोएंगे।
<laughs> बनवलं तर दोन तीनच वस्तू आहे. आहे का नाही रुद्रा? नुसतं डाळ भात आणि मेथीची भाजीच बनवली आहे, कारण आज मुलासनी पण सुट्टी आहे, त्यामुळं मुलं जास्त जेवत नाहीत, खूप कमी मी जे-, जेवण बनवलं आहे.
चलिए दीदी।
तर चला मी तुम्हाला दाखवते काय बनवलं आहे. मेथीची भाजी बनलेली आहे. आता ह्याला बंद करूया, कारण मेथीची भाजी आता शिजलेली आहे. डाळ घालून मुगाची शिज केलेली आहे.
शिट्टी पण झालेली आहे. आता डाळ डाळ भाजी झालेली आहे. डाळ घालून भाजी केलेली माझ्या मुलगीला लई आवडते, त्यामुळं मी डाळ घालूनच करते. आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. अजून दोन शिट्ट्या झाल्या की मग पालकाला फोडणी देताना मी तुम्हाला दाखवते. डाळ भात शिजलेला आहे. हे बघा, हे डाळ, पालक, तो भात, झाला डाळ भात. आता डाळीला तडका देऊया. मीठ मीठ तर मगाशी घातले, पण अजून थोडं मीठ घालते. हळद हळद पण घालून घेतलं आता. चला आता मोहरी, जिरे, लसूण, लसूण पण पडले. आता हे टाकलं, हे बघा, आता डाळीला फोडणी देऊ.
यार मुझे बिलीव नहीं हो रहा कि तुमसे सब करा है। क्या
हा पालक तयार झालेला आहे.
पुलिस में पुलिस का क्या है जी, भाई
चला
साल में गलतफहमी हो गई थी भाई।
आता भाजी झालेली आहे. आता पोरासनी जेवायला देणार. एकदम बेस्ट. डाळ शिजायला लागले आहे. इथं मेथी मेथी पण झाली आहे. चला आता
बहुत जल्दी का सामान
जेवताना दाखवते तुम्हाला. चला आता जेवायला बसते.
मेरी मदद
बाय. जेवताना व्हिडिओ तुम्हाला दाखवते. चला चला आता जेवताना व्हिडिओ.
उसकी बहन की अरे उसकी बहन की शादी में जीवन लाल प्राणलाल डिकोस्टा क्यों कुर्बानी दे भाई? आप दीजिए कुर्बानी।
मी.